नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रातील गडकिल्ले म्हणजे शिवकालीन इतिहासाची मंदिरं, Vishalgad त्यापैकीच एक. शिवकालीन इतिहासामध्ये विशाळगडाचं स्थान अनन्य आहे. गेल्या काही वर्षामध्ये या विशाळगडाला अनधिकृत बांधकामांचा वेढा पडलेला आहे. शिवभक्तांनी अनेक वेळा या बांधकामांच्या विरोधात आवाज उठवला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. इथे एक टोलेजंग Dargah थाटण्यात आलेला आहे. इथे मटणाची दुकानं आहेत, लॉज आहे. इथे दारू ढोसायला हिंदू तरुणसुद्धा जातात. सतत आवाज उठवल्यामुळे अखेर राज्य सरकारने या आवाजाची दखल घेतली. काल इथे कारवाई झाली. या बांधकामांवर हातोडा चालवण्यात आला. परंतु कारवाई झाल्यानंतर मुस्लिम मतांच्या ठेकेदारांनी या कारवाईच्या विरोधात आवाज उठवला. MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी महाराष्ट्रातल्या मविआच्या नेत्यांना दम दिला. मुस्लिमांनी 2-2 तास उन्हात उभं राहून तुमच्यासाठी मतदान केलेलं आहे, तुम्हाला विजयी केलेलं आहे, त्याची हीच फळं काय, असा सवाल केला. आणि त्यानंतर काँग्रेसचे खासदार आणि शाहू छत्रपती यांना खडबडून जाग आली. मुस्लिम मतांची किंमत चुकवण्यासाठी ते थेट किल्ल्यावर गेले. त्यांनी मशिदीची पाहणी केली. आज मीडिया या अनधिकृत बांधकामवाल्यांच्या बाजूने बोलतोय, अनेक राजकीय नेते त्यांच्या बाजूने बोलतायत आणि आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात येत आहे. संभाजीराजे छत्रपती ज्यांनी या बांधकामांच्या विरोधात आवाज उठवला, अनेक हिंदुत्ववादी संघटना आणि कारवाई करणारं राज्यातलं महायुती सरकार. इतिहासातली ती घटना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पन्हाळ्याला आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहरने वेढा घातला होता आणि त्या वेढ्यातून निसटून जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिवस निवडला 12 जुलै 1660. 13 जुलैला ते 40 मैल अंतरावर असलेल्या विशाळगडावर पोचले. या विशाळगडाने शिवकालीन इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आश्रय दिला. आज त्याच किल्ल्याला अनधिकृत बांधकामांचा वेढा पडलेला आहे. बांधकामांची एकूण संख्या 158, त्यापैकी दर्ग्यासह 5-6 बांधकामांना उच्च न्यायालयाने संरक्षण दिलेलं आहे. या बांधकामांवर कारवाई करू नये अशा प्रकारची स्थगिती दिलेली आहे. परंतु उरलेल्या बांधकामांवर कारवाई करायला राज्य सरकारने सुरुवात केलेली आहे. हिंदू समाज किती भोळसट, बेवकूफ आणि बेसावध आहे याची उदाहरणं आजूबाजूला नजर फिरवली तर कित्येक मिळतील. मलिक रेहान हा आदिलशाहीचा सरदार कधीकाळी विशालगडाचा सुभेदार होता. मराठ्यांनी त्याला ठार केलं. विशाळगडावर त्याची कबर उभारण्यात आली. या कबरीचं रूपांतर एका विशाल दर्ग्यामध्ये झालं. जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा तेव्हा या दर्ग्याची उंची वाढत गेली. आज या ठिकाणी 3 मजली Dargah उभा आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी असाच Afzalkhan आचा Dargah निर्माण झाला असता, परंतु आपल्या सगळ्यांचं सुदैव की राज्यात महायुती सरकार आल्यानंतर महायुती सरकारने या Afzalkhan आच्या कबरीच्या भोवती जितकी अनधिकृत बांधकामं होती ती सगळी जमीनदोस्त करून टाकली. नाहीतर इथे Afzalkhan आचा Dargah हजरत Afzalkhan शरीफ म्हणून उभा राहिला असता आणि बेवकूफ हिंदू तिथे सुद्धा गेले असते. माझ्या घरात पाळणा हलू दे, माझ्या मुलाला नोकरी लागू दे, माझ्या मुलीचं लग्न जुळू दे अशा प्रकारचे नवस केले असते. त्या दर्ग्यात कोंबडा चढवला असता आणि त्या कोंबड्याचं मांस तिथेच शिजवून खाल्लं सुद्धा असतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ते वाक्य प्रसिद्ध आहे, मला मुस्लिमांची भीती वाटत नाही, मला ब्रिटिशांची भीती वाटत नाही, पण मला हिंदुत्वाचा विरोध करणाऱ्या हिंदूंची मात्र भीती वाटते. देशाने गुलामीचा मोठा कालखंड भोगलेला आहे आणि या कालखंडामध्ये अनेक मंदिरं तोडण्यात आली, तिथे मशिदी उभ्या करण्यात आल्या. देशाचे मानबिंदू भ्रष्टवण्याचा हा जो प्रकार आहे तो देशाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा दुर्दैवाने सुरू राहिला. महाराष्ट्रामध्ये गडकिल्ल्यांचं हिरवेकरण सुरू राहिलं. एका बाजूला इतिहासाचं ब्रिगेडीकरण सुरू होतं आणि दुसऱ्या बाजूला गडकिल्ल्यांचं हिरवेकरण सुरू होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात आली तेव्हा तेव्हा रातोरात गडकिल्ल्यांवर मजारी उभ्या राहिल्या. त्यामुळे या मजारींवर दर्गे उभे राहण्यापूर्वी ही अनधिकृत बांधकामं नष्ट करण्याची गरज आहे आणि या गडकिल्ल्यांचं पावित्र्य अबाधित राखण्याची गरज आहे. विशाळगडावर जे काही उभं राहिलं त्याचा ठपका फक्त मुस्लिमांवर ठेवता येणार नाही. मी आणि माझा एवढाच विचार करणारी हिंदू मानसिकता आणि फक्त मुस्लिम मतांचा विचार करणारे हिंदू राजकारणी हे सुद्धा याला तेवढेच जबाबदार आहेत. विशाळगडावर मटणाची दुकानं थाटण्यात आली, दारू पिण्याची सोय होती आणि अनेक हिंदू तरुण इथे मौज मजा करायला नियमितपणे जात, इथे मटण खात, इथे दारू पीत. एका बाजूला हिंदूंनाही आत्मग्लानी आलेली आहे. म्हणजे अशा प्रकारची अनधिकृत बांधकामं एखाद्या पवित्र स्थळावर कशा प्रकारे उभी राहतात? जेव्हा हिंदू बेशरम होतो आणि मुस्लिम धार्मिकदृष्ट्या कट्टर होतो, त्याच्या संकरातून अशा प्रकारची बांधकामं उभी राहतात आणि पवित्र ठिकाणं भ्रष्ट होतात. सुदैवाने सगळा हिंदू झोपलेला नाहीये. काही तरुणांचं रक्त अजूनही सळसळत आहे. देव, देश आणि धर्मासाठी ही मंडळी लढतायत. हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलन या दोन्ही संघटनांचे निमंत्रक Nitin Shinde आणि त्यांच्यासारखे कैक हिंदुत्ववादी तरुण, कैक हिंदुत्ववादी संघटना विशाळगडावर जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे ते हटवण्यासाठी गेले अनेक वर्ष लढतायत. संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा सोमवारी काही तरुणांसह या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आवाज उठवत विशाळगडावर धाव घेतली. त्यांनी एक कथा उघड केली, ती अत्यंत भयंकर आहे. ते असं म्हणाले की यासीन भटकळ, जो या देशातला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होता, इंडियन मुजाहिदीन नावाच्या दहशतवादी संघटनेचा इंडिया कमांडर होता, देशभरामध्ये बॉम्बस्फोट करत फिरणारा हा भटकळ काही दिवस विशाळगडावरच्या या अनधिकृत दर्ग्यामध्ये आश्रयाला होता, अशी माहिती संभाजीराजे यांनी उघड केली. एक म्हण प्रचलित आहे, चुकला फकीर मशिदीमध्ये. आता ही म्हण बदलून वॉन्टेड दहशतवादी दर्ग्यात अशा प्रकारे बदलावी लागेल अशी परिस्थिती देशामध्ये आहे. संभाजीराजे यांनी काल विशाळगडावर धडक दिल्यानंतर त्यांचे पिताश्री कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती यांनी संभाजीराजे यांचा निषेध करणारं एक पत्रक जारी केलं. त्याच्यामध्ये संभाजीराजे यांच्या आक्रमकतेचा निषेध करण्यात आला. आक्रमकता म्हणजे अनधिकृत बांधकामांच्या विरोधात संभाजीराजे यांनी जो आवाज उठवला आहे त्या आवाजाचा या पत्रकामध्ये निषेध करण्यात आला होता. आणि ज्यांचं नुकसान झालं आहे, म्हणजे ज्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचं या तोडकाम कारवाईमध्ये नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली. शाहू छत्रपतींनी जे पत्र जारी केलं त्या पत्रामध्ये संभाजीराजे यांचा निषेध तर करण्यात आला आहे, परंतु अनधिकृत बांधकामाबाबत फक्त एका ओळीत उल्लेख आहे.
ही अनधिकृत बांधकामं पाडली पाहिजेत असं म्हटलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये दर्ग्याचा अजिबातच उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. कदाचित न्यायालयाने या दर्ग्याच्या तोडकामाला स्थगिती दिल्यामुळे असेल, परंतु काँग्रेसचे खासदार असेपर्यंत शाहू छत्रपती या दर्ग्याच्या विरोधात चकार शब्द बोलू शकत नाहीत. आणि त्यांना मुस्लिम मतांची इतकी धास्ती आहे की आज ते स्वतःच त्या दर्ग्यामध्ये पोहोचले आणि त्यांनी त्या दर्ग्याची पाहणी केली. मुस्लिम मतांची ताकद बघा. इम्तियाज जलील यांच्यासारखा कवडी दमडीचा नेता छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या शाहू छत्रपतींना आठवण करून देतो की तुम्ही मुस्लिम मतांच्या बळावर जिंकून आलेले आहात. आणि याची दखल घेत शाहू छत्रपती आपल्या मुलाच्या विरोधात पत्रक काढतात, त्याचे कान पकडतात त्याच्या आक्रमकतेच्या विरोधात. आणि आक्रमकता कोणती? विशाळगडावर जी अनधिकृत बांधकामं आहेत त्या बांधकामांच्या विरोधात त्याने आवाज उठवलेला आहे. आणि हेच शाहू छत्रपती आपल्या मुलाचे कान पकडल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या किल्ल्यावर जातात, त्या अनधिकृत दर्ग्यामध्ये उभे राहतात. म्हणजे जे शाहू छत्रपती त्यांच्या आयुष्यामध्ये त्या किल्ल्याच्या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात कधीही बोललेले नाही आहेत, ते त्या दर्ग्यामध्ये उभे राहून त्या दर्ग्याला पावन करतात. नरेटिव्ह कसं पसरवलं जातं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. इम्तियाज जलील यांनी मुस्लिमांना इथे पीडित ठरवलेलं आहे. ते मुस्लिम ज्यांनी विशाळगडासारख्या पवित्र गडावर अनधिकृत बांधकामं उभी केली, त्यांनी संभाजीराजे यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं आहे. संभाजीराजेंचा दोष काय, तर विशाळगडावर अनधिकृत Dargah उभा राहिला, मटणाची दुकानं उभी राहिली, अनधिकृत लॉज उभे राहिले, अनधिकृत टपऱ्या उभ्या राहिल्या, त्या अनधिकृत बांधकामाच्या विरोधात संभाजीराजे यांनी आवाज उठवलेला आहे. तो Vishalgad जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे, तो Vishalgad ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांना कधी काळी आश्रय दिला, तो Vishalgad जो छत्रपती राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये मराठ्यांच्या हालचालीचं एक प्रमुख केंद्र बनला होता, तो Vishalgad जो तारा राणी यांनी मुघलांकडून जिंकून घेतला होता, त्या विशाळगडावर जेव्हा अनधिकृत बांधकामं उभी राहतात, एक Dargah उभा राहतो, तेव्हा एकही हिंदू नेता तोंडातून चकार शब्द काढत नाही. परंतु त्याच विशाळगडावर उभी राहिलेली अनधिकृत बांधकामं जेव्हा महायुती सरकारकडून हटवण्यात येतात तेव्हा मात्र एक मुस्लिम नेता त्याच्या विरोधात वादळ निर्माण करतो आणि मराठ्यांच्या छत्रपतींच्या वंशजाला दम देतो. सरकारने तोडकाम कारवाई सुरू केल्यानंतर मीडियाची सहानुभूती, मीडियाचा आवाज त्या अनधिकृत बांधकाम निर्माण करणाऱ्यांच्या बाजूने उठतो. ज्या लोकांनी अनधिकृत बांधकामांनी हा गड पादाक्रांत करण्याचा प्रयत्न केला त्यांना पीडित ठरवण्यात येतं. ज्या नेत्यांनी या अनधिकृत बांधकामांना वरदहस्त दिला ते नेते सेक्युलर ठरतात आणि जो नेता या बांधकामांच्या विरोधात आवाज उठवतो, कारवाईची मागणी करतो, त्याला आरोपींच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यात येतं. राज्यामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा संभाजीराजे छत्रपती यांनी सरकारला पत्र लिहिलं होतं आणि गडकिल्ल्यांवर ज्या अनधिकृत मजारी उभ्या करण्यात आलेल्या आहेत त्या हटवण्यासाठी विनंती केली होती. परंतु मुस्लिम मतांकडे डोळा ठेवून असलेले उद्धव ठाकरे सरकार या बांधकामांवर कारवाई करण्याचा प्रश्नच नव्हता. हे धाडस महायुती सरकारने दाखवलं, या बांधकामांच्या विरोधात बडगा उगारला. विशाळगडावर जो Dargah आहे तो जमीनदोस्त करण्यासाठी सरकारला आता न्यायालयामध्ये ताकद लावावी लागणार आहे. न्यायालयामध्ये निष्णात वकील उभे करावे लागणार आहेत.
आता सेक्युलर नेते या मुद्द्याचं सुद्धा राजकारण करतील. ते अनधिकृत बांधकाम निर्माण करणाऱ्यांच्या बाजूने, तो Dargah उभारणाऱ्यांच्या बाजूने ताकदीने उभे राहतील आणि मग मुस्लिम मतदार त्यांच्या आडी विधानसभा निवडणुकीमध्ये रांगा लावून पुन्हा एकदा मतदान करतील. असंही ते प्रत्येक निवडणुकीमध्ये रांगा लावूनच मतदान करतात. प्रश्न फक्त हिंदू मतदारांचा आहे. हिंदू मतदारांनी लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये मरगळ दाखवली. अनेक जण सुट्टी साजरी करण्यासाठी मुंबई बाहेर गेले होते. आता हिंदू मतदार नव्या इतिहासाची निर्मिती करतात की पुन्हा एकदा त्याच इतिहासाची पुनरावृत्ती, हे पाहावं लागेल. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.